नमस्कार, मी एच आर सूरज गायकवाड. तुम्हा सगळ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. मित्रांनो, हा माणिकचमन व्हरायटीचा प्लॉट आहे, नवीन प्लॉट आहे, साधारण पहिला वर्ष ह्या प्लॉटचा आहे. आता या प्लॉटची कालच सबकेन यांनी केलेली आहे, साधारण वीस पंचवीस सर्वसाधारणपणे तीस एवढ्यापर्यंत काड्यांची संख्या यांनी प्रति झाडाशी राखलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं थ्रिपचा प्रादुर्भाव कोवळ्या फुटींवरती फुटत असताना पहिली जी पानं आहेत आता या ठिकाणी आपण पाहू शकता, सुरुवातीच्या पानावरती थोडासा थ्रिपचा प्रादुर्भाव आपल्याला इथं पाहायला भेटतोय. आणि एक विशेष म्हणजे या प्लॉटमध्ये आपल्याला सबकेन झाल्यानंतर देखील जी पानांची कलर जो आहे पानांचा तो अजूनही पोपट्या अवस्थेमध्येच आहे. थोडंफार हिरवटपणा पानांना दिसत नाही किंवा एक रिफ्रेशमेंट पानामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. याचं कारण बरंच असू शकतं. याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी काही मॅग्नेशियम, फेरस, झिंक, कॉपर या ज्या काही गोष्टी आहेत ह्या घटकांच्या कमतरतेमुळेही आपल्याला समस्या त्या ठिकाणी दिसून येते. त्या